गावामध्ये इतक्या गुणवान माणसाचा जन्म होण्याकरता एखाद्या साधूचा त्याग कामात आला असेल. आणि परशुराम महाराजांसारखं व्यक्तिमत्व, मौल्यवान व्यक्ती त्या गावात जन्माला येण्याकरता गावाचा त्याग होता की नाही मला माहिती नाही, पण खायदेकर मास्तर बाबांसारख्या महात्म्यांचा त्याग होता. परशुराम महाराजांचा जन्म ज्या वर्षी झाला त्या वर्षी मास्तर बाबा खायदेकरांचा 4 महिने सप्ताह त्याच गावात होता. चातुर्मास होता, बरोबर आहे ना? चातुर्मास. त्या चातुर्मास निमित्ताने महाराष्ट्रातले दिग्गज महात्मे तिथे राहायचे. त्यात वैकुंठवासी मी ज्यांच्याकडे अध्ययन केलं, लक्ष्मण तात्या महाराज वळभाडेकर, दामोदरजी महाराज ब्रह्ममूर्ती दामोदरजी बाबा, वैकुंठवासी वनाजी दाजी महाराज, हे सगळे महात्मे. त्यांच्यामध्ये त्र्यंबक महाराज वन्नेरकर असायचे. पुन्हा हा सगळा इतिहास सांगतो बापू, पूर्ण इतिहास. आणि त्या वर्षी ह्या व्यक्तीचं इथे येणं झालं, म्हणजे हे लोकात येणं झालं. पण काय आहे, जन्माला आल्याच्या नंतर उपजताच जर परमार्थाची आवड असेल तर म्हणावं लागेल बहुत सुकृताची जोडी. मागे बहुता जन्मी, मागच्या जन्मातला सुकृत पुढे कामात येतो. आणि मला वाटतं लहानपणी त्यांनी आळंदीला पण जायचं ठरवलं होतं, पण कौटुंबिक परिस्थिती नसल्यामुळे आणि मातेची आज्ञा नसल्यामुळे त्यांना आळंदीला जाता आलं नाही. पण तरी पण एकदा ते पंढरपूरला पायी वारीमध्ये कोणाच्या तरी वारीमध्ये निघून गेले होते. चाळीसगावपासून त्यांना धरून आणलं, असा त्यांचा प्रवास आहे. नंतर परशुराम महाराज आपल्या सगळ्या कुटुंबाचं पालनपोषण होण्याकरता प्रत्येकावर जबाबदारी असते, ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि सगळ्यातलं खालचं काम करावं, शेळ्या चारण्याचं काम करावं. शेळ्या चारत असताना सुद्धा त्यांचा परमार्थिक तार छेडण्याचा प्रकार बंद नव्हता. जेव्हा शेळ्या चारायचे लहानपणी तेव्हा माझं पण कीर्तन त्या गावात असायचं. हरिभक्तपरायण श्री कोमलसिंग महाराज हेंद्रुणकर यांचीही कीर्तनं त्या गावात असायची. त्यावेळेला परशुरामांना विवाहित नव्हते, पण तेव्हा चांगलं भजन म्हणायला लागले होते. नंतर त्यांचा माझा संपर्क यायला लागला. बकऱ्या चारणारा एक माणूस सुतगिरणीमध्ये कामाला लागले. शेळ्या चारणारा ग्रस्त सुतगिरणीत काम करतोय आणि सुतगिरणीत काम.